मला सांगा, सुख म्हणजे नक्की काय असतं?
वेळेवर पार्सल भेटणं म्हणजे सुख असतं. हॅलो, आहो, लवकर घरी ये ना.
ओ वहिनी, एवढी काय वाट बघताय भैयाची?
अगं, व्हायरल टॅन व्हॅनिश प्रोडक्ट मागवलाय. पहिले तुझ्या भावावर अप्लाय करते, त्यांना रिझल्ट आला ना की मग मी वापरते.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
आहो, आज पटकन जेवून घ्या.
अरे देवा, म्हणजे आज एक्सपिरिमेंट आहे माझ्यावर.
हे आहे निकोनी टॅन व्हॅनिश ग्लुटाकोजिक स्किन पॉलिश. यामध्ये आहे एक लोशन, एक पावडर आणि एक क्रीम. मोठ्या स्पूनमध्ये लोशन घ्यायचं आणि छोट्या स्पूनमध्ये पावडर. आता दोघाला चांगलं मिक्स करायचं, जोपर्यंत हे व्हाईटचं पिंक होत नाही तोपर्यंत दोन ते तीन मिनिट. त्यानंतर स्किनवर ही क्रीम लावून घ्यायची आणि आता हे मिक्स झालेलं लोशन नॉर्मली अप्लाय करायचं. अठरा ते वीस मिनिट हे असंच लावून ठेवायचं आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता. अरे वा, स्किनवरची संपूर्ण टॅनिंग निघून गेली. यस, आता मी पण वापरून बघते.
हे घेण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, तिथे चेक करा.